युती होईल का नाही हे वरिष्ठ ठरवतील, परंतु आमची भूमिका सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे आणि वरिष्ठांना माहीत आहे. महायुतीमध्ये राहून काँग्रेससोबत हात मिळवणी करणे पक्षाच्या वरिष्ठांना चालणार आहे का? ते लोक आमचे कालही विरोधक होते, आजही विरोधक आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात पुढील निवडणुका आम्ही कशा लढणार आमचे ठरले आहे, अशी स्पष्ट भूमिका आज सोळा जून रोजी निवासस्थानी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांना विचारले असता त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली आहेत. सायंकाळी सहाच्या सुमारास या संदर्भाची माहिती त्यांनी दिली. लोकांचे काम व्हावे, विकास व्हावा हाच आमचा उद्देश आहे. त्यामुळे विरोधकांनी जरी केले तरी त्या विकास कामाला आमचा विरोध कधीच नव्हता, अशी स्पष्ट भूमिका देखील त्यांनी मांडली आहे.
हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ही काय सर्वीकडे राजकीय परिस्थिती तशी नसते. नेत्यांशी बोलून कारण सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते. ते प्रयत्न करतात, पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हेही सांगणं कठीण आहे, नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे. पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका, आलं लक्षात? तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही, ते अनुभव आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगणार आणि पक्षश्रेष्ठींना माहित आहे आम्ही सांगण्यापेक्षा, आलं लक्षात? त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच होईल, तुम्ही काही काळजी करू नका.
आज प्रश्न राजेश पाटील साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही कसं घेणार? त्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीमध्येच घेणार. मग आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की गावित साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू, ते ते त्यांची निर्णय घेतील म्हणे, पण आम्हाला पक्ष आदेश जे होईल ते आम्ही महायुती लढू.
हो ना, पक्ष आदेश होईल तेच ना, पक्ष आदेश होईल तेच. असे आदेश आदेश होत असतात, ते आपण पाळायचे असतात. म्हणून पाळत असताना सत्तेमध्ये येणं महत्वाचं आहे. सत्तेत आलं पाहिजे. ते सर्व आदेशाचं एकंदरीत निकष पाहता सत्तेवर आलं पाहिजे. आलं लक्षात?
तर सर मग एकाच पक्षातले दोन आमदार वेगवेगळ्या पद्धतीने निर्णयाने स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढले.
अरे ते मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना. हा, सांगा, विचारा त्यांना.
नाही, आपणही स्वबळावर लढण्याची भूमिका स्पष्ट केली.
अरे आम्ही स्वबळावरच लढलेलो आहे. वाले काँग्रेसला मी बरोबर घेणार, ते तुम्हाला चालणार आहे का? हे ही युती होते का काय होते हे विचारा तुम्ही. आमचं तर स्पष्ट आहे, एकदम सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट आहे. तेव्हा विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही. हा, तो तो विकास करत असेल ना, परिणाम आमच्यावर होत असेल ना, तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर. आम्ही तर डेव्हलपमेंट सर्वीकडेच करतो. यांना कधी तर दाबायचं असतं तर आतापर्यंत दाबून मोकळा झालो असतो, पण मी तो विचार करत नाही. लोकांचं बघा, लोकांचं विचार करायचा.